वक्फ विधेयकावरून शिंदेंनी ठाकरेंवर निशाणा साधलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष गोंधळलेल्या स्थितीत आहे. कालचा दिवस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेसाठी दुर्दैवी असल्याचंही त्यांनी म्हटलंय. तर राहुल गांधींच्या सहवासामुळे उद्धव ठाकरेंना जिनांची आठवण झाली आहे. वक्फ विधेयकाच्या विरोधावरून शिंदेंनी ठाकरेंवर हल्लाबोल केलेला आहे.
वक्फ बोर्डाला केलेला विरोध, त्यांच्यासोबत असलेले बाळासाहेबांचे अजूनही ज्यांच्या मनात विचार आहेत त्या सहकाऱ्यांना देखील मान खाली घालण्यासारखं कृत्य काल झालं. त्यांचे लोकप्रति प्रतिनिधी देखील त्यांनी खंत व्यक्त केली आणि कालचा दिवस हा खऱ्या अर्थाने उबाठासाठी दुर्दैवी होता. वक्फ बोर्ड बिल आणि हिंदुत्वाचा काही संबंध नाही. ते म्हणतात आमचं वक्फ बिलाला विरोध नाही, भाजपच्या ढोंगीपणाला विरोध आहे. म्हणजे अतिशय गोंधळलेल्या परिस्थितीमध्ये काय बोलायचं, काय निर्णय घ्यायचा, काय करायचं हे सुचत नसलेलं उबाठा नेतृत्व काल दिसलं. धरलं की सोडतंय आणि काय
धरले सोड
धरलं काही चावतंय, सोडलं की पळतंय, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. सारखं सातत्याने राहुल गांधी यांची सावली मिळाल्यामुळे, राहुल गांधींच्या सोबत राहिल्यामुळे उबाठाला सातत्याने वारंवार जिनांची आठवण येते, वारंवार जिनांची आठवण येते. हे दुर्दैव आहे.
Zee twenty-four Taas.